अक्कलकोट भाजपचे आमदार तथा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी हे मंत्रिपदाच्या शर्यतीत प्रमुख दावेदार होते, पण त्यांना मंत्रिपदानं हुलकावणी दिली. असं असलं तरी कल्याणशेट्टी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतले मानले जातात. यामुळे आता कल्याणशेट्टी यांच्यावर फडणवीसांनी जबाबदारी सोपवल्याची माहिती मिळत आहे. सचिन कल्याणशेट्टी यांची आमदार निवास व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याची माहिती मिळत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याणशेट्टी यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यामुळे आता ते राज्यातील 288 आमदारांच्या निवासाविषयीचं नियोजन करणार आहेत. अद्याप या जबाबदारी संदर्भातील पत्र सचिन कल्याणशेट्टी यांना मिळालेलं नसल्याचं समजतं. असं असलं तरी समर्थकांनी सोशल मीडियावर कल्याणशेट्टी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यास सुरुवात केली आहे. आमदार निवास समितीमध्ये जास्तीत जास्त 17 सदस्य असतात. अधिवेशन काळामध्ये विधानमंडळ सदस्यांना मुंबई आणि नागपूर येथील आमदार निवासातील खोल्यांचं वाटप करणं हे समितीचं प्रमुख काम आहे. आमदार निवासातील खोल्यांमधून आढळणाऱ्या गैरसोयी दूर करणं, सदस्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे ही कामे कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग मुंबई यांच्याकडून करून घेण्याच्या दृष्टीने योग्य त्या सूचना या समितीकडून करण्यात येतात. आमदार निवास व्यवस्था समितीची बैठक सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या निर्देशानुसार घेण्यात येते.